महाराज यांच्या 191व्या जयंतीनिमित्त तसेच भैयासाहेब गोडबोले आयोजित या कवी संमेलनामध्ये कविवर्य इंजिनियर डॉक्टर भीमराव हटकर यांचीच एक रचना आहे, शाहू महाराजांवरती आपल्यासमोर सादर करतो आहे. आम्ही गाढली कायमची साडेसाती त्या राहूची, आम्ही गाढली कायमची साडेसाती त्या राहूची, होती दिनांच्या पाठीशी, होती दिनांच्या पाठीशी थोर सावली शाहूची, होती दिनांच्या पाठीशी थोर सावली शाहूची. दास मुघल शाहीचा सारा मुलूख झालेला, त्यात जुलूम शाहीचा होता कळस झालेला, त्यात जुलूम शाहीचा होता कळस झालेला. आली फळाला पुण्याई त्या जिजाई आऊची, आली फळाला पुण्याई त्या जिजाई आऊची, होती दिनांच्या पाठीशी, होती दिनांच्या पाठीशी थोर सावली शाहूची, होती दिनांच्या पाठीशी थोर सावली शाहूची. बंध तोडून शास्त्राचे त्याने सुरुंग पेरिला, बंध तोडून शास्त्राचे त्याने सुरुंग पेरिला, जाती जातीच्या भिंतीचा त्याने तुरुंग फोडिला, जाती जातीच्या भिंतीचा त्याने तुरुंग फोडिला. होती अमृताची गोडी त्या फुलीच्या प्याऊला, होती अमृताची गोडी त्या फुलीच्या प्याऊची, होती दिनांच्या साथीला, होती दिनांच्या पाठीशी थोर सावली शाहूची, होती दिनांच्या पाठीशी थोर सावली शाहूची. का बोल तू फटकर, का बोल तू फटकर, तू भीमराव हटकर, का बोल तू फटकर, तू भीमराव हटकर. त्यांनी पचविला भीम, त्यांनी पचविला भीम वरती देऊन ढेकर, त्यांनी पचविला भीम वरती देऊन ढेकर. तुझ्या पिढीची सारीच तुझ्या पिढीची सारीच गर्दी फुकट खाऊची, तुझ्या पिढीची सारीच गर्दी फुकट खाऊची, होती दिनांच्या पाठीशी, होती दिनांच्या पाठीशी थोर सावली शाहूची, होती दिनांच्या पाठीशी थोर सावली शाहूची, होती दिनांच्या पाठीशी थोर सावली शाहूची. या ठिकाणी एक महत्वाची विनंती करतोय. कविवर्य भीमराव हटकर यांची दोन गाणी रेकॉर्ड झाली आहेत माझ्या आवाजात. क्रांतिकुमार पंडित 358 नंबरचं जे काही नाममुद्रा आहे त्या चॅनलला त्याचं शीर्षक आहे. या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं, कमेंट्स करायचं, लाईक करायचं. धन्यवाद.
आजच्या पिढीचे आमचे आवडते गायक क्रांतिकुमारजी यांच्या गाण्यानं मला या कवितेनं आठवण झाली. डॉक्टर साहेब, जुन्या काळामध्ये अक्षरशः वाहनं नसायची, पायी चालत जाऊन डोक्यावर हार्मोनियम, डगा, चाटी, तबला काय आहे ते घेऊन जायचं आणि मग त्या खेड्यामध्ये जाऊन प्रबोधन करायचं. लाईट नसायची, लाईट असली तर ती कापली जायची, अशी परिस्थिती होती. आणि त्या काळात ज्या गायकांनी, ज्या कवींनी, शाहिरांनी लिहिलं, गीतं लिहिली, त्यांना गायकाची साथ मिळाली, गायकांचा आवाज मिळाला. आणि म्हणून काही गायक लिहितही होते, गात होते. त्यामध्ये वामनदादांना आम्ही शिरोधार्य मानतो. सर्वात पहिले गझलकार म्हणून वामनदादाकडे पाहिलं जातं. तसंच मी काही वामनदादाची उपमा देणार नाही, परंतु या प्रवृत्तीला असं समजतो की आपल्या कवितेला ही जर चाल मिळाली, ही गीतं झाली आपली कविता, तर ज्या लोकांनी ही चळवळ गीतांच्या माध्यमातून, प्रबोधनाच्या माध्यमातून राबवली, ते दिवस पुन्हा येतील असा आशावाद या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि लोहा येथून आलेले संतोषजी चमकुरे यांना विनंती करतो की आपण मंचाकडे यावं आणि आपली रचना सादर करावी. चमकुरे.
खरं तर इथे आलो तेव्हापासून गर्दी गर्दी हा शब्द बरेचदा कानावर पडलेला आहे की गर्दी कमी आहे पण दर्दी आहे. आणि माझ्या कवितेचं शीर्षकही गर्दीच आहे. खरं तर ही कविता 2 वर्षापूर्वी लिहिलेली आहे, पण इथं आल्याच्या नंतर गर्दी हा शब्द लक्षात आला. वस्तीतला अंधार सत्ताधाऱ्यांना दिसलाच नाही.
वस्तीतला अंधार सत्ताधाऱ्यांना दिसलाच नाही. अन्याय, अत्याचार, भूक, हिंसाचार आणि स्थलांतर स्वातंत्र्यानंतरही थांबलं नाही. वस्तीतला अंधार सत्ताधाऱ्यांना दिसलाच नाही. अन्याय, अत्याचार, भूक, हिंसाचार आणि स्थलांतर स्वातंत्र्यानंतरही थांबलं नाही. बेंबीच्या देठापासून ओरडले, बेंबीच्या देठापासून ओरडले तरी त्यांच्या कानी चाळ पडत नाही. चकचकीत गाड्यात येतात, पाहता पाहता गर्दी जमवतात. चकचकीत गाड्यात येतात, पाहता पाहता गर्दी जमवतात. घोषणाबाजी होते आणि जय जयकारही होतो. हार तुऱ्यांनी सत्कार होतो, फटाके फुटतात, मिठाईही वाटली जाते. विकासाच्या ऐरावताचं चित्र रस्त्यावरच पाहून गर्दी पांगते. गाड्या आल्या तशा माघारी फिरतात, गाड्या आल्या तशा माघारी फिरतात, धुरळा उडवत. कित्येक पिढ्यापासून वस्तीत अंधार धुमाकूळ घालतोय, कित्येक पिढ्यापासून वस्तीत अंधार धुमाकूळ घालतोय, भेडसावतोय, ऋतूनही बसलाय. वस्तीतलं हे भीषण वास्तव पाहण्याआधीच गर्दी पांगते. वस्तीतलं हे भीषण वास्तव पाहण्याआधीच गर्दी पांगते. ही गर्दी पांगायला नको होती, ही गर्दी पांगायला नको होती, ही गर्दी पांगायला नको होती.
गर्दी पांगायला नको होती, परंतु गर्दीतूनही वाट काढणारी आणि गर्दीला कवितेचा पर्याय देणारी ही कविता आहे. खरं तर कवींनी ही जी वाताहत होत आहे, या वाताहतीला पर्यायाचा हात, कवितेचा हात या पर्यायाच्या वाताहतीच्या हातात द्यावा. संतोष चंपुरे यांचं अभिनंदन. आमच्यामध्ये एक ज्येष्ठ कवी बसून आहेत, त्यांनी माझ्यावर एक कविता केली. ते म्हणाले, नाही माझ्या पोटावर नाही केली, की ढवळे मधला एक ढवळे पाहिला, धडपडणारा तळमळणारा ढवळे पाहिला. पुढे काय आहे मला माहित नाही, परंतु मी म्हणालो की अशी कविता काय म्हणू नका, ढवळेच्या जागी पवळे टाकलं तर दुसऱ्याचं नाव होईल, कविता होईल. नाही, ती तुमच्यावरच आहे आणि तुमच्यासाठीच आहे असे म्हणणारे थोरात बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना बोलवणार नाही, पण दुसरे एक ढवळे या ठिकाणी आलेले आहे, म्हणून त्या ढवळे यांना मी बोलवतो. पाटोद्याहून आलेले आमचे CB Dhawale यांना विनंती आहे की आपण मंचाकडे यावं. या, उठा उठा, नाव घेतल्याबरोबर उठावं आणि या ठिकाणी यावं अशी विनंती करतो. आणि आपली रचना या ठिकाणी सादर कराल. नाही, अरे वाटलं कवीच आहेत काय की म्हटलं. बसा बसा. हा, त्यांच्याऐवजी मी म्हणजे नंतर घेणारच आहे. तांकाकार, तांका संग्रह आहे त्यांचा, वेगळी धाटणीचे कवी आहेत. जसे गझलकार असतात तसं ते तांका एक वेगळी रचना आहे ती. जसं जपानमध्ये जे हायकू काव्य प्रकार प्रचलित आहे तसा एक तांका प्रकार आहे आणि त्यांनी तो अभ्यासला आहे, लिहिला आहे, लोकांपर्यंत मांडला आहे. त्यांना विनंती करतो की आपण मंचाकडे यावं आणि आपली एखादी तुकाराम खिल्लारे यांना विनंती करतो की आपण मंचाकडे यावं आणि आपली कविता.
तुकाराम खिल्लारे हे बँकेमध्ये, स्टेट बँकेमध्ये अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेत. अत्यंत एकांतामध्ये कविता लिहिणारा, फारसा गर्दीमध्ये न मिसळणारा हा कवी आहे आणि आत्ममग्न करणारी त्यांची कविता आहे. आज ते आलेले आहेत, त्यांचं स्वागत.
ही कविता 20-25 वर्षापूर्वी लिहिलेली आहे, तरीही काळ बदलला नाही. कवितेचं नाव आहे बदलला काळ तशी. बदलला काळ तशी बदलली मानसेही, बदलला काळ तशी बदलली मानसेही, जळे सत्ते राजरोस मूक झाले जाणतेही. आपापली चूल तरी, आपापली चूल तरी स्वार्थासाठी एक सारे, दुसऱ्याच्या कमाईला येता जाता लुटणारे. बोलण्यात वागण्यात नभ धरेचे अंतर, बोलण्यात वागण्यात नभ धरेचे अंतर, जीव भोळे फसतात दुःखातच निरंतर. पांघरून गरिबीला दुबळ्यांचा जय घोष, पांघरून गरिबीला दुबळ्यांचा जय घोष, सरलेला अंधाराचा एक आणखी दिवस. भोग भोगता भोगता, भोग भोगता भोगता तोल आता सुटलेला, खडकाळ जमिनीत कोंब एक फुटलेला, खडकाळ जमिनीत कोंब एक फुटलेला.
वा, खूप सुंदर. वा वा, तिकडे या.
या संत तुकाराम.
असं आहे. नाही नाही, समोर समोर.
कवा होईल ज्ञानोबाराव आपली प्रगती, असा खडकामध्ये कोंब फुटणारे कवी आपल्याकडे, कोंब फोडणारे कवी आपल्याकडे आहेत.
खडकच फोडणारी म्हणा.
खडक फोडून कोंब बाहेर काढणारे असे तुकाराम खिल्लारे हे आमच्या जवळचे सोनखेडचे आहेत.
परभणीला राहतात आता, सध्या राहतात.
परभणीला राहतात, आता परभणीला राहतात, मूळ गाव सोनखेडच आहे,
सोनखेडा आहे.
आमच्या इलाक्यातले आहेत, त्याच्यामुळे त्याचाही आनंद वेगळा आहे. पुन्हा एकदा धन्यवाद. मी पाचारण करतो प्राध्यापक भगवान अमलापुरे यांना. हे आमचे जुने स्नेही आणि अत्यंत नम्र कवी आहेत. अहमदपूरून आलेले भगवान अमलापुरे.
आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, विनम्र अभिवादन. तुम्हा सर्वांना नमस्कार. आदरणीय काव्यपीठ अध्यक्ष सन्माननीय देवदत्त फुलारी सर, मी ज्यांच्यासोबत आलो अहमदपूरून ND Rathod साहेब, ज्यांच्या परिसरात त्यांच्या कविता ऐकत ऐकत लहानाचं मोठं झालो महेशराव मोरे सर, नंतर ही तर मोठी हस्ती आहेत भीमरावजी हटकर सर, नंतर सूत्रसंचालक आमच्या कंधार तालुक्यातले समजतो ढवळे सर, गंगाधर ढवळे सर, समोर बसलेले आयोजक भैयासाहेब. अचानकच कवी संमेलनाचं निमंत्रण आलं, त्यामुळे विषयाला न्याय देणारी कविता मिळू शकेल अशी काही गॅरंटी नाही. कविता सुरू करण्याच्या अगोदर समोर बसलेले मारुती मुंडे सर, भैयासाहेब, आशाताई ठाकूर आहेत, रुपाली मॅडम आहेत आणि आकाशवाणीचे राम तरटे भाऊ सुद्धा आहेत. कविता सुरू करण्याच्या अगोदर दोनच ओळी अशा आहेत. चला चला मी तुम्हाला धर्मापूरला नेऊन आणतो, ती माझी कर्मभूमी, मी थोडं बहुत जाणतो धर्मापूरविषयी. त्यानंतर माझी कविता आहे आई सांगते गोष्ट. आई सांगते गोष्ट आप्तांनी केलेल्या अपमानाची, इतरांनी दिलेल्या सन्मानाची. आई सांगते गोष्ट आप्तांनी केलेल्या अपमानाची, इतरांनी दिलेल्या सन्मानाची, आप्तांनी केलेल्या चोरीची, इतरांनी दिलेल्या दोरीची. आई सांगते कहाणी, आई सांगते कहाणी, कधी विहिरीत पडलेला दत्ता तर कधी फोडलेला माथा. अर्थात अर्थात तिच्या सांगण्यात असतो, अर्थात तिच्या सांगण्यात असतो थोडा विचार आणि जास्त भावना. तिच्या सांगण्यात असतो थोडा विचार आणि जास्त भावना. कधी काढलेला कुंदा तर कधी फोडलेला बांधा. उपसलेले कष्ट सांगते तरी सांगताना आनंद गगनात मावना. कित्येक वर्षे आईनं, कित्येक वर्षे आईनं हा पण केला होता पाडा पाठ, कित्येक वर्षे आईनं हा पण केला होता पाडा पाठ. वेळ झाली की गुमानं पुढं करायचं ताट, पुढं करायचं ताट. तसं रोजचीच आणि तीच माणसं, तसं रोजचीच आणि तीच माणसं, पण वागत होती ठेवून अंतर. रोजचीच आणि तीच माणसं वागत होती ठेवून अंतर. त्यांनी इतकं सोसले, त्यांनी इतकं कष्ट उपसले, हे पण त्यांना कळून आल्यानंतर. शेवटच्या चार ओळी. विशेष म्हणजे, विशेष म्हणजे कुणाला होईपर्यंत बबली तर कुणाला होईपर्यंत घंटी, लोटी तांब्याला टिचकी मारणं हीच होती संसारोपी, हीच होती संसारोपाची घंटी. संयोजकाचे खूप खूप आभार.
कवितेला नव्हता साज, नव्हता आवाज, तरी एक वेदनेचा बाज याला आगाज. माय म्हणायची, माय माझी मटण मकान साखरेची सका, पोरं सांडतील अन पोरं मारतील. एका हातानं तहानुल्या बालीला जोजवीत, दुसऱ्या हातानं या व्यवस्थेला चुलीत ढणाढणा जाळीत. माझी माय म्हणायची, माय माझी मका, साखरेची सका, पोरं सांडतील आणि पोरं मारतील. अशा आशयाची कविता अत्यंत म्हणजे अमलापुरेकर सरांना नुसतं बघितलं तरी काळजाला सुया टोचल्या इतक्या वेदना व्हाव्यात असं प्रचंड दुःख त्यांच्यात साठलेलं आहे. कवितेला असा आवाज सुद्धा त्यांना म्हणजे.